नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभावामध्ये काय बदल झाला आहे, सोयाबीन बाजारभावामध्ये किती बाजारभाव वाढला आहे, लातूर बाजारभाव असेल, अकोला बाजारभाव असेल, जालना असेल, वाशिम असेल, परतूर असेल, उमरेड असेल, आज सर्वाधिक बाजारभाव जो मिळाला आहे 4700 रुपये. हा कोणत्या मार्केटमध्ये मिळाला आहे याविषयी सविस्तर चर्चा करणार आहोत. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं तर सोयाबीन बाजारभाव थोडासा स्थिरावलेला आहे, परंतु आता जर बघितली पेरणीची परिस्थिती बघितली आणि अतिवृष्टीची परिस्थिती बघितली तर सोयाबीन बाजारभाव पुन्हा एकदा तेजीत येऊ शकता. या सीझनमध्ये सर्व रेकॉर्ड सोयाबीन बाजारभाव तोडणार आहे. 5000, 5500, 6000 पर्यंत सोयाबीन जाऊ शकते, कारण का 10% पेरा घसरलेला आहे आणि काही प्रमाणामध्ये अतिवृष्टीचा फटका हा सोयाबीन उत्पादकांना बसणार आहे. यामुळे बाजारभावामध्ये यावर्षी तेजी राहील यात काही शंका नाही. तसेच महाराष्ट्रातील अपडेट काय आहे सोयाबीनविषयीची, चला तर जाणून घेऊया. पहिलं मार्केट आहे, यामध्ये सर्वात कमी आवक असेल, सर्वात जास्त आवक असेल आणि सरासरी बाजारभाव. अकोला सोयाबीन मार्केट 753 क्विंटल आवक आले, 4100 रुपये, 4600 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला येथील टॉप क्वालिटी आजचा सोयाबीन रेट आहे 4500-4600 रुपये. तसेच पुढील मार्केट अमरावती मार्केटमध्ये 920 क्विंटल आवक आले, 4100 ते 4300 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावतीमध्ये थोडासा बाजारभाव कमी झाल्याचा आपल्याला दिसत आहे. सरासरी दर 4200-4300 रुपये. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेटमध्ये जे काही महत्त्वाचं मार्केट आहे यामध्ये आहे वाशिम मार्केट 2454 क्विंटल एवढी आवक आली आहे. 3500 ते 4530 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. वाशिम सोयाबीन मार्केटमध्ये सरासरी दर 45.3 रुपये सर्वाधिक दर आहे. लातूरमध्ये आज सर्वात जास्त आवक आली, 4800 क्विंटल आवक आली, 4300 ते 4700 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. लातूर शहरामध्ये सर्वाधिक दर आहे 4700 रुपये प्रति क्विंटल. लातूर येथील टॉप क्वालिटी सोयाबीनचा दर. लातूरमध्ये आवक ही मोठ्या प्रमाणात वाढली आहे. मलकापूर 385 क्विंटल आवक आली, 4250 ते 4600 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मलकापूर शहरामध्ये सरासरी दर 42.5 ते 46 रुपये आपल्याला आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट जाणून घेऊया. यामध्ये आहे कारंजा 4600 रुपये, त्याचबरोबर अमरावती 4400 रुपये, मेहकर 4400 रुपये, लासलगाव निफाड 4600 रुपये, लातूर 4600 4700 रुपये, अकोला 4600 रुपये, हिंगणघाट 4500 रुपये, वाशिम 4500 रुपयाचा बाजारभाव, चिखली 4300, हिंगणघाट 4500 रुपये, उमरेड 4500 रुपये, मलकापूर 4600 रुपये, देऊळगाव राजा 4400 रुपये, निलंगा 4500 रुपये. त्याचप्रमाणे इतर महत्त्वाच्या अपडेटसाठी भोकर 4400 रुपये, परतूर 4500 रुपये, निलंगा 4500 रुपये, उमरगा 4200 रुपये, सेनगाव 4600 रुपये, तसेच सिंदखेड राजा 4500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. ही होती महाराष्ट्रातील टॉप क्वालिटी आजचा soybean market rate, soybean market rate, तूर मार्केट रेट, त्याचबरोबर टोमॅटो मार्केट रेट, कांदा मार्केट रेट यांचे सविस्तर व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.